भाजपचे हेवीवेट नेते खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यातील यारी पुन्हा एकदा जिल्हा शासकीय विश्रामगृहावर दिसली. जयकुमार गोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उदयनराजेंनी त्यांना पार्टी कुठे असा मिश्किल सवाल करताच चला जलमंदिरला जाऊन पार्टी करू असे मिश्किल उत्तर जयकुमार गोरे यांनी दिले. या निमित्ताने पुन्हा एकदा udayanraje व जयकुमार गोरे यांच्यातील सुसंवाद सुरू झाल्याचे चित्र दिसले. सातारा लोकसभेच्या निवडणुकीत तत्कालीन जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांचे नाव अचानकपणे खासदारकीसाठी भाजपमधून येऊ लागल्यानंतर खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले व नामदार जयकुमार गोरे यांच्यामध्ये सुप्त नाराजीचे वातावरण तयार झाले होते. मात्र दोघेही कधीच एकमेकांविरोधात बोलले नाहीत. बऱ्याच कालावधीनंतर खासदार udayanraje भोसले व नामदार जयकुमार गोरे भाजप पक्षाच्या व्यासपीठावर एकत्र आले. जिल्हा परिषद, पंचायत समित्या निवडणुकांमध्ये भाजपला जास्तीत जास्त जागा मिळवून भाजपची सर्वत्र सत्ता आणण्याचा निर्धार भाजपच्या बैठकीत करण्यात आला. या बैठकीला खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले, नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, नामदार जयकुमार गोरे, जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे उपस्थित होते. बैठक संपल्यानंतर सर्वजण एकत्र बाहेर आले. खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी जयकुमार गोरे यांच्या खांद्यावर हात टाकत वाढदिवसाची पार्टी कुठे असा मिश्किल सवाल केला. गोरे यांना त्यांनी चिमटेही काढले. जयकुमार गोरे यांनीही मिश्किलपणे उत्तर देत चला असेच जलमंदिरवर जाऊन पार्टी करू असे सांगितले. दोघांमध्येही बऱ्याच कालावधीनंतर सुसंवाद रंगला. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्याशी संघर्ष असताना udayanraje भोसले, जयकुमार गोरे व रणजितसिंह निंबाळकर कायम एकत्र असायचे. मात्र जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत udayanraje व रामराजे नाईक निंबाळकर यांच्यात समेट झाल्यानंतर हे त्रिकूट काहीसे वेगळे झाले होते. भाजपच्या बैठकीच्या निमित्ताने udayanraje गोरेंमधला दुरावा हा पुन्हा एकदा मिटल्याचे चित्र दिसले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.